आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झालेले आहे. कारण नरेंद्र मोदी हा एक विकास पुरुष आहे. हे डेव्हलपमेंटच्या कामामध्ये अत्यंत ॲक्टिव्हली काम करत आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी तर 10 नंबरवर होती, ती गेल्या 10 वर्षामध्ये 5 नंबरवर आली होती. आणि आता एका महिन्याभरापूर्वीचाच रिपोर्ट आहे की आपण जपान हे 4 नंबरला होतं, ते जपानला मागे टाकून आता आपली इकॉनॉमी 4 नंबरवर आलेली आहे. त्यामुळं जगामध्ये एवढी राष्ट्र आहेत आणि त्याच्यामध्ये आपण 4 नंबरवरती आपण आहोत. त्यामुळं आपली इकॉनॉमी अत्यंत ॲक्टिव्ह करण्यामध्ये नरेंद्र मोदींचा मेक इन इंडियाचा जो नारा आहे तो त्याला कारणीभूत ठरलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होत आहे, इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी देवेंद्रजी परदेशामध्ये गेले होते आणि 15 लाखापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट त्यांनी राज्यात आणलेली आहे. त्यामुळं अनेक उद्योग आले तर या ठिकाणी बेरोजगारी संपुष्टात येणार आहे.